भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीची सोमवार 31 मार्च रोजी बैठक आयोजित करण्यात आली आहे.
भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीची बैठक सोमवार दिनांक 31 मार्च 2025 रोजी सायंकाळी 5:30 वाजता सोलापुरातील फॉरेस्ट येथील डॉ.बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल हायस्कूल येथे आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती विश्वस्त राजा इंगळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. विश्वभूषण डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीचे नियोजन करण्यासाठी विश्वस्त समितीचे पदाधिकारी, मध्यवर्ती जयंती उत्सव समिती पदाधिकारी, विविध क्षेत्रातील मान्यवर, विद्यार्थी आघाडी, युवक आघाडी, महिला आघाडी व समाजबांधव यांची संयुक्त बैठक आयोजित केली आहे. या बैठकीत सन 2024चा जमा खर्च सादर करणे, सन 2025च्या जयंती उत्सव समितीचे नूतन पदाधिकारी नेमणे, भारतरत्न डॉक्टर आंबेडकर जयंतीचा सप्ताह ठरवणे, त्याचबरोबर अध्यक्षांच्या परवानगीने आयत्या वेळेचे विषय यावर चर्चा करण्यात येणार असल्याचे यावेळी विश्वस्त राजा इंगळे यांनी स्पष्ट केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती प्रित्यर्थ सालाबादप्रमाणे याही वर्षी तमाम आंबेडकरवादी जनतेच्या वतीनं 14 एप्रिल ते एक आठवड्याच्या आसपास अशा पद्धतीनं सप्ताह पाळण्याबाबत आणि त्यासाठी होणाऱ्या मिटिंगच्या पार्श्वभूमीवर आपल्याला कल्पना देण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद घेतलेली होती. तेव्हा आजपर्यंत ही जयंती अतिशय मोठ्या प्रमाणावर दरवर्षी वाढत चाललेली आहे. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब सर्व आम्ही मंडळांना विनंती करणार आहोत की बाबासाहेब आंबेडकरांनी जे जे कार्य केलेले आहे राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय या सर्व प्रश्नावर आपण आधारित अशा पद्धतीचे देखावे करावेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वैचारिक दृष्टिकोनातून बाबासाहेब आंबेडकरांना डोक्यावर न घेता डोक्यामध्ये घ्या अशा पद्धतीचा मेसेज जाईल अशा पद्धतीचे कार्यक्रम राबवा अशी विनंती आम्ही सर्व मंडळांना करणार आहोत. त्यासाठीच आजची पत्रकार परिषद होती.
या पत्रकार परिषदेस विश्वस्त सुभानजी बनसोडे, ॲडव्होकेट संजीव सदाफुले, माजी नगरसेवक अरुण भालेराव, बबलू गायकवाड, प्राध्यापक संगमित्रा चौधरी, शिवम सोनकांबळे, सुग्रीव जेठीथोर, विश्वास तळभंडारे, राहुल शंके, शशी कांबळे आदी उपस्थित होते.